आशीर्वाद द्या मज आशीर्वाद गजानन द्या मज आशीर्वाद. हे गाव तरी प्रति पंढरपूर यात्रा येई अलोट पार अंत न लागे त्या गजानन द्या मज आशीर्वाद द्या मज आशीर्वाद गजानन द्या मज आशीर्वाद. लांब लांबुनी भक्तगण येती, पाऊले चरणी दीनच होती, अहंकार विसरुनी पार गजानन द्या मज आशीर्वाद द्या मज आशीर्वाद गजानन द्या मज आशीर्वाद. श्री आसन हे आयुषांचे आदिल मूर्ती सुंदर दिससे प्रेम अपरंपार गजानन द्या मज आशीर्वाद द्या मज आशीर्वाद गजानन द्या मज आशीर्वाद. दया धर्म हे बीज आपुले नाही कुणाची विन्मुख केले घेऊनी मस्तकी हात गजानन द्या मज आशीर्वाद द्या मज आशीर्वाद गजानन द्या मज आशीर्वाद. विनवित दुर्गा तव चरणाना दया सुद्या अंतःकरणा नौका न्यावी पार गजानन द्या मज आशीर्वाद द्या मज आशीर्वाद गजानन द्या मज आशीर्वाद. सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. जय जय रघुवीर वीर.
आणि जरा ऐका, उद्याची सूचना आहे. उद्या शुक्रवार पंचवीस तारीख, उद्या सकाळी साडे नऊ चाळीस ते दहा चाळीस या वेळामध्ये आपल्या भोईरवाडी येथील उपासना केंद्रामध्ये कुंकुमार्चन हा विधी होणार आहे. तेव्हा सर्वांनी ज्यांना कुणाला या श्रीसूक्त येते त्यांनी आणि ज्याला येत नाही त्यांनी दोघांनी या ठिकाणी यायचं आहे आणि कुंकुमार्चन विधीमध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. वेळ फक्त सकाळी नऊ चाळीस ते दहा चाळीस आहे. उशिरा आलेल्यांसाठी सोय उपलब्ध नाही आहे. वेळेवर येणं सगळ्यात, तर वेळेवर आला तर तुम्हाला भाग घेता येईल. सद्गुरू गजानन महाराज की जय.